नमस्कार, tech patil यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे स्वागत आहे. अंगणवाडी सेविकाताई, मदतनीस व मिनी अंगणवाडी सेविकाताई यांचा जो काही संप चालू आहे त्याबद्दलची ही बातमी आहे. इचलकरंजी, दिनांक 17 तारीख. जीवाची पर्वा न करता घरोघरी जाऊन माहिती गोळा करण्यासह शासकीय योजनांचा लाभ गरजूपर्यंत पोहोचवणाऱ्या अंगणवाडी सेविका, मदतनीस आणि आशा वर्कर्स यांना मानधन वाढ मिळाली पाहिजे. या संदर्भात आपण विधानसभेत आवाज उठवला आहे. मानधनात वाढ मिळवण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करण्यात येतील अशी ग्वाही आमदार प्रकाश आवाडे यांनी शिष्टमंडळाशी बोलताना दिली. विविध मागण्या प्रलंबित असून त्यांच्या पूर्ततेसाठी 4 डिसेंबरपासून अंगणवाडी सेविका, मदतनीस व आशा वर्कर्स यांनी काम बंद आंदोलन सुरू केले आहे. या पार्श्वभूमीवर शिष्टमंडळाने आमदार आवाडे यांनी भेट घेऊन हा प्रश्न शासन दरबारी मांडून अंगणवाडी सेविका, मदतनीस आणि आशा वर्कर्स यांना न्याय मिळवून द्यावा अशी मागणी केली. अंगणवाडी सेविका, मदतनीस व आशा वर्कर्स यांच्या मानधनात वाढ होणे गरजेचे आहे. या संदर्भात आपण विधानसभेत प्रश्न उपस्थित केला होता. मानधन वाढ झालीच पाहिजे या मतावर मी आजही ठाम असून हा प्रश्न शासन दरबारी मांडून तो सोडवण्यासाठी प्रयत्नशील राहणार असल्याचे आमदार आवाडे यांनी सांगितले. कोल्हापूर जिल्हा अंगणवाडी कर्मचारी संघाचे अध्यक्ष अतुल दिघे, सचिव सुवर्णा तळेकर आणि संघटक सुनील बारवाडे उपस्थित होते. तर मित्रांनो, ही होती अंगणवाडीविषयक महत्त्वाची बातमी. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी व अंगणवाडीविषयक माहिती मिळवण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक, कमेंट करा. धन्यवाद.